भगवान शंकराचे त्रिशूल आणि डमरूचे महत्त्व भगवान श्रीकृष्णाने एका ओवीमध्ये सांगितलेले, अध्याय नंबर 24, ओवी नंबर 245. देव म्हणतात, निजदासांचे त्रिगुण वैरी छेदावया सदा त्रिशूळ करी, निज डमरूच्या गजरी पापांची उरी उरो नेदी. अर्थ लक्षात घ्या, भगवान भोलेनाथाच्या हातात त्रिशूळ आहे आणि डमरू देखील आहे. तर भक्ताच्या भक्ती मार्गामध्ये जे अडथळे असतात त्यामध्ये त्रिगुणात्मक या सृष्टीचे सत्व रज तम या तीन गुणांचे अडथळे असतात. जोपर्यंत या तीन गुणांवर मात करत नाही भक्त, तोपर्यंत तो निर्गुण निराकार परब्रह्माकडे जाऊ शकत नाही. म्हणून जेव्हा सत्व रज आणि तम ह्या गुणांचा नाश करायचा असतो तेव्हा भगवान शंकर म्हणजे भोलेनाथ त्रिशूळाने त्या तिन्ही त्रिगुणांचा नाश करतात. कारण हे तिन्ही गुण भगवंतापासून आपल्याला दूर नेत असतात. जसं सत्वगुण वाढला तर अहंकार होतो, रजोगुण वाढला तर आसक्ती प्रपंचात होते, तमोगुण वाढला तर माणूस आळशी होतो. म्हणून या प्रकारे तिन्ही गुण भगवंतापासून दूर नेणारे असतात. म्हणून या तिन्ही गुणांचा नाश करण्यासाठी त्रिशूळ जे तीन शिरा आहेत ते सत्व रज तम या त्रिगुणांचं प्रतीक आहे, त्यांचा नाश करण्याचं काम त्रिशूळ करतं. त्याचप्रमाणे डमरू हे जे ब्रह्मध्वनी याचं प्रतीक आहे, ओंकाराचं प्रतीक आहे. आणि हे डमरूचं जे ध्वनी आहे ते भक्ताच्या पातकांचा नाश करते, भक्तांच्या मनातल्या वासना नष्ट करते आणि अज्ञान नष्ट करतं. ज्ञान, वासना आणि भक्तांचे पाप नष्ट करणारा हा डमरू. म्हणून या दोन्ही गोष्टी भगवान शंकराच्या हातात आहेत. म्हणजे ज्याच्यावर भगवान शंकराची कृपा होईल तो निर्गुण निराकार परब्रह्माला लवकरच प्राप्त करेल.